रावसाहेब दानवे यांची विशेष मुलाखत आज जय महाराष्ट्रवर झाली. याच वेळेस त्यांनी एक मोठा खुलासा केलाय. मनातला मुख्यमंत्री हवाय, पवारांना भाजपाचाही चालेल. जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत रावसाहेब दानवे यांचा मोठा खुलासा. तर जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत रावसाहेब दानवे नक्की काय म्हटलेत एकदा पाहूयात.
समजा महायुतीचं सरकार यायचं का मविआचं सरकार यायचं असा प्रश्न आला, काय करतील शरद पवार?
आत्ता जर का दहा माणसं त्यांचे निवडून आले आणि दहा शिवाय जर सरकार बनत नसेल आणि त्यांच्या पसंत असलेल्या, मी नाव नाही घेत कोणाचं, व्यक्तीला जर मुख्यमंत्री कोणी करणार नसेल तर ते कोणाशीही युती करू शकता, हा त्यांचा मागचा इतिहास आहे.
पण मग त्यांच्या पसंतीचं नक्की कोण आहे, उद्धव ठाकरे की सुप्रिया सुळे?
ते तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे.
नाही, पण उद्धव ठाकरे की सुप्रिया सुळे? तरी पण उद्धव ठाकरे की सुप्रिया सुळे?
तरी पण तुम्हाला, तुम्ही हसता याचा अर्थ तुम्हाला नक्की नाव माहिती आहे.
नाही, आमच्या लेखी तरी एक आहे की त्यांना सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्री करायचं आहे.
मग असं समजा सुप्रिया सुळेला करायचं असेल, पण त्यांच्या पसंतीचं जर यावेळेस मुख्यमंत्री होणार नसेल तर तडजोड ते कोणाशी करू शकतील, भाजपशी सुद्धा करू शकतील.
ही मोठी बातमी आहे.
मोठी बातमी दिली मुद्दाम मी तुम्हाला.
<laughs> भारतीय जनता पार्टीच्या सोबतही वेळप्रसंगी शरद पवार येऊ शकतात हे रावसाहेब दानवेंचं वाक्य आहे.
हो, आले नाही का?
अच्छा.
माझ्या एकोणीसशे पंच्याऐंशी या निवडणुकीला शरद पवार, भाजप आणि शरद पवारची युती होती. माझ्या प्रचाराला शरद पवार आलेले आहेत.
जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत रावसाहेब दानवे यांनी मोठा खुलासा केला. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत राष्ट्रपतीच्या प्रवक्त्या विद्या चव्हाण जोडल्या गेलेल्या आहेत. विद्याताई, आपण रावसाहेब दानवे काय बोलले ते ऐकलं असेलच, आपली प्रतिक्रिया.
मला मधलं ऐकू नाही आलं, मध्ये डिस्कनेक्ट झालं होतं, काय ते ऐकू येत नव्हतं.
जी, ते म्हणालेत की मनासारखा मुख्यमंत्री जर मिळाला तर शरद पवार भाजपासोबत सुद्धा तडजोड करण्यास तयार होतील.
पण वाट बघा, रावसाहेब दानवेंना म्हणावं तुम्ही हरल्यापासून तुम्हाला खरं काय ते सत्य काय ते पडताळण्याची हेच नाही आहे. त्यामुळे दानवेंनी काय बर आता काय झालंय, भाजपचे लोक काहीही बरळायला लागलेत. काल का परवा ते कोण अमित शहा म्हणून आले आणि तेही काहीतरी बडबडत होते. आज रावसाहेब दानवे बडबडत आहेत. पवार साहेबांचे अनेक आमदार अजितदादांना फोडून आपले प्रफुल्ल पटेलांसकट सुनील तटकरे असतील, वळसे पाटील असतील, भुजबळ साहेब असतील, सगळे गेले.
तरी पवार साहेब तिकडे जायला तयार नाहीयेत. आणि पवार साहेबांसारखा एक सह्याद्रीसारखा पहाड इकडून तिकडे जाणं म्हणजे काय मजा वाटली की काय? त्यामुळे रावसाहेब दानवेंना काय बरळायचं ते बरळू दे. मला वाटतं ते हरल्यापासून ते रेस्टलेस झालेले आहेत, त्यामुळे ते असं बोलले असतील.
जी
पण शरद पवारांच्या बाबतीत कोणी उठावं आणि बोलावं हे आता आम्ही खपवून घेणार नाही, हे त्यांना सांगितलं पाहिजे.
जी
आणि मुख्यमंत्री बनवल्यावरती तयार होणं म्हणजे याला काही अर्थ आहे का? ते म्हणजे काय मोदी शाह वाटले की काय तुम्हाला?
जी जी धन्यवाद विद्याताई आपण दिलेल्या आपल्या प्रतिक्रियेबद्दल.